हाय फ्रेंड्स, ENJOY _WITH_SWATIमध्ये तुमचं स्वागत आहे. घरी राहून बोर झाला आहे तर चला मग आज तुम्हाला नेत आहे सिंदखेड राजा येथे. हिंदवी स्वराज्याची स्थापना आणि मराठ्यांना स्वराज्य ह्या ज्यांच्या मनातून याची सुरुवात झाली त्या मातेच्या, जिजामातेच्या दर्शनाला, आईसाहेबांच्या दर्शनाला आपण जात आहे. आणि हे बघा, इथे अत्यंत गर्दी आहे. आपण आलेलो आहे सिंदखेड राजा येथे. इथे जिजामातांचे भव्य अशी मूर्ती उभारलेली आहे. बाजूला शिवाजी महाराज यांची पण मूर्ती आहे. तुम्हाला पाहायला मिळेल. 14 जानेवारी जिजामातेच्या जयंतीनिमित्त खूप मोठा प्रोग्राम असतो. इथे एकदा तुम्ही अवश्य भेट द्या. स्वराज्य रक्षक छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्तीसुद्धा खूप भव्य दिव्य दिलेली आहे. आणि हे जगातील सगळ्यात पहिलं असं स्थान आहे की इथे जिजामाता यांचे आणि शिवाजी महाराज यांची तर मूर्ती आहेतच, पण जिजामाता यांचे आई आणि त्यांचे वडील यांची सुद्धा यांचे भव्य शिल्प आहे. त्यांची आई म्हाळसाराणी व त्यांचे वडील लखुजीराजे जाधव यांचे खूप सुंदर असे शिल्प उभारलेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता. आणि त्यांच्या समोरासमोरही समोर त्यांच्या मुलीचे म्हणजे जिजामाता यांची सुद्धा खूप सुंदर रेखीव असे दृश्य बनवलेले आहे आणि त्यात त्यांची छान अशी फ्रेम आलेली आहे. बघा, तुम्ही बघू शकता, खूप सुंदर दिलेले आहेत. आणि हे इथे तुम्ही एकदा जर जाऊन भेट दिली ना तर तुम्हाला स्वतःला बघायला मिळेल की इथे खूप सुंदर असे शिल्प आहेत. जिजामाता यांची खूप सुंदर अशी मूर्ती इथे दिलेली आहे. तर नक्की तुम्ही एकदा व्हिजिट द्या आणि हा ब्लॉग कसा वाटला ते मला सांगा.